आमचा संघर्ष चालू होता गुलालासाठी, पण कुठेतरी एका शब्दावर आम्हाला न सांगताना बैल स्वतःहून फोन केला तरी की आपण पळूया गाडी, काय बोलाल?
नाही, टिटवी आम्हाला खूप दिवस झाली इच्छा होती का टिटवी पायऱ्याला करायची.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता कामोठेकरांचा पाखऱ्या आज पुन्हा या रिटघरच्या मैदानामध्ये पळून एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे आजची मुलाखत म्हणजे अशी आहे की गोलिवलीच्या टिटवीसोबत त्याचा पैरा होता आणि टिटवीला भरपूर दिवसानंतर गुलाल हा पाखऱ्याने मिळून दिलेला आहे. तर कसा पैऱ्याचं नियोजन झाला, समोर सर्व मंडळी बसलेत, आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय नियोजन घडवून आणला? कारण आत्ताच मी टिटवीवाल्यांची बाहेर घेतली, कुठेतरी आमचा संघर्ष चालू होता गुलालासाठी, पण कुठेतरी एका शब्दावर आम्हाला न सांगताना बैल स्वतःहून फोन केला तरी की आपण पळूया गाडी, काय बोलाल?
नाही, टिटवी आम्हाला खूप दिवस झाली इच्छा होती का टिटवी पायऱ्याला करायची, तर त्यांचा फोन आला तर केला पायरा, एक एक बैल लावून गाडी जमलेली, आम्ही टिटवी काढली.
बरोबर. आता गाडी कुठली झाली ती पण सांगा ना मला.
गाडी तो तीन गावातला बैल होता, काय बैलाचं नाव त्या, कानपोलीचा शिवराज, त्यासोबत एक एक बैल जमून गाडी जमलेली. त्याच्या गळ्यात सोन्या होता.
आणि तुमच्या पाखऱ्याचा आणि टिटवीचा नियोजन झाला, बरोबर.
पाखराचा आणि टिटवीचं नियोजन झाला.
आता विशेष म्हणजे गाडीचं मला वाटतं आज पण सुरजनीत पळवली आणि मागं पण मला वाटतं रेडगरला इथं मैदानामध्ये गुलाल झालेला, तो पण सुरजनीत केलेला, काय बोलाल?
हा सूरज काय नाही, सूरज हा अतिशय सुंदर असा ड्रायव्हर आहे, खूप चालाकीपणाने असं गाडी हाकलतो, त्यामुळं आम्ही सुरतलाच गाडीवर बसवतो.
बरोबर. काय अनुभव काय आला आजचा हा टिटवी आणि पाखऱ्याचा जो नियोजन झाला आणि पैऱ्यामध्ये गाडी पळाली?
काय अनुभव काय नाही, आम्हाला गुलाल घ्यायचा होता. मागच्या मैदानात आमचा गुलाल पडलेला आणि टिटवी पण सध्या गुलालात नव्हता, तर टिटवीला पण गुलाल घेऊन द्यायचा होता आणि आमचा पण गुलाल पडलेला, त्यामुळे आम्ही नियोजन केलं आणि आज गुलाल प्राप्त केला.
बरोबर. आता मी गाडी तर मी आताच जस्ट पोहोचलो, मला तर माहिती नाही कशी गाडी पळाली, पण प्रेक्षकाची तिथे चर्चा चालू होती की छान गाडी पळाली.
अतिशय सुंदर अशी गाडी पळाली, थोडीच थोड गाडी पळाली.
बरोबर आहे. आता समोरची गाडी पण तितकीच तोरीच तोर होती, तिच्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
तिचे ती पण अतिशय सुंदर अशी गाडी पळत होती. त्या पण गाडीचं काय नाव आहे मुंबईमध्ये.
बरोबर. आता मागं आपण मुलाखत काढलेली, कुठेतरी नुराशेठ पटेल यांचा बैल हा तुमच्या दावणीला आला आहे, कुठेतरी खरेदी झालेली आहे.
हो,
आल्यापासून हा कितवा गुलाल आहे?
आल्यापासून हा तिसरा गुलाल.
तिसरा गुलाल. काय वाटतं म्हणजे बघा, चांगल्याच म्हणजे चांगलीच खरेदी झाली असं बोलायला लागेल.
हो, चांगलीच खरेदी झाली. त्याही पण दिल खुश असा बैल दिला आणि आमच्याकडं हा त्यांच्यापेक्षा दोन पावलं जास्तच बैल पळतो, म्हणून त्याही खुल्ले मनाने बैल दिला, म्हणून त्यांच्यापेक्षा आमचे दोन पावलं जास्त बैल पळतो.
बरोबर. काय बोलाल त्यांच्यासाठी मग?
त्यांच्यासाठी ते काय, ते खूप भारी माणसं आहेत. ते आज पण बैला जवळ येतात, ते त्यांचे फोन आम्हाला कंटिन्यू चालू असं, शेट का आलं बैलाचं, कोण पायऱ्याला आहे.
बरोबर आहे. आता हा नियोजन आपण करतोय कुठेतरी बघा, एखाद्या बैलाला गुलाल नसला तर आपण तो विश्वास दाखवतोय की चला आपला पण बैल त्याच्यामध्ये एक चांगला पळेल, त्याचा पल कसा आहे बघायला मिळेल. कारण एक नंबरचा बैल आता पाखऱ्या पण कुठेतरी एक नंबरचाच बैल आहे, काय बोलाल?
एक नंबरचा काय नाही, टिटवी गुलाल नव्हता आणि आम्हाला पण गुलाल नव्हता. आम्हाला माहिती होता टिटवी पलल, त्यामुळे आम्ही टिटवीला फोन केला होता पहिले, ते बोललेले थांबा जरा बैल आजारी आहे. आज ते समोरून फोन केला काल का आपण पलू, तो एक शब्द आमचा पायरा झाला.
बरोबर, म्हणजे कुठे तर तोरीच तोर पलाला साथ मिळाली दोघांना.
हा, दोघांना साथ मिळाली, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
बरोबर. मला वाटतं उराटीच्या रानाला म- पाखऱ्या खूप जास्त गती लावते का, काय बोलाल?
हो, खूप जास्त गती लावतो, कारण की त्याला रिटगर पाटी म्हणजे एक अतिशय त्याची फेवरेट पाटी आहे. त्यांच्याकडे पण होतं तेव्हाशी रिटगर पाटीत खूप पळतो ना, आमच्याकडे आहे तेव्हापासून तिन्ही गुलाल रिटगर पाटीतच झालेत आमचे.
तिन्ही गुलाल रेग्युलर पाहते.
तिन्ही पाटी रिटगर.
आणि मागचं मला वाटतं बादल आणि त्याच्या आधी एक कुठला ग- झालंय
बादल बादल त्यांचा अकुरीचा सरपंच पळाला आमचा, ना आज टिटवी पळाली.
टिटवी पळाली. आता भरपूर सारी मैदानं मुंबईला चालू आहेत, आता पिसरवा पण येते, मग कसं काय नियोजन असेल आपलं आता?
नाही, पिसारा पिसाऱ्याला बैल आहे, गाडी जमले ती पण पिसाऱ्याला पण हा गाडी जमली.
बरोबर. ति तिथं मग गाडी जमले. अं, जास्तीत जास्त म्हणजे बॅनरवरच गाड्या जमतात का पाखरेच्या?
गाड आपण बैल पण समोर जाऊन देतो, त्या आपला नाही आपली नाही गाडी जमली, त्यांची गाडी जमली, आपला बैल लपून आहे.
समोरच्यांची म्हणजे लपून आहे. पण आता हे मुलाखतमध्ये तुम्ही सांगून टाकलं तर मग
काय नाही, कुठला बैल आहे ते थोडी माहिती द्या ना.
बरोबर आहे. कारण कसं आता हा मुंबईचा खेळ आहे ना, जरी तुम्हाला वाटलं असेल की नसेल माहिती, पण माहीत असतं सर्वांना, काय बोलाल?
माहित बघा, कालती नेलं का सर्वांनाच माहिती असतं. एक पायरा झाला तो झालाच असतो, तो काय कुठला चेंज नाही करू शकत अड्ड्या नेऊन.
बरोबर.
जो गाल्यात टाकायचा तोच गाल्यात टाकणार.
आणि बरोबर आहे. मला वाटतं मोस्टली म्हणजे सर्व गोष्टी या ओपन होतात, कुठली एखादीच गोष्ट मला वाटतं कुठेतरी लपून राहत असेल, काय बोलाल?
लपून राहतात खूप अशा गा बैल आहेत ती लपून राहतात. आपला नाही असं काय आपण बोलतो, लय लोकांना आम्ही पैरे सांगतो हा पैरे आहेत.
काय वाटतं तुम्हाला आता जसं पाखरे तुमच्या दावणीला आलाय, येणाऱ्या कालामध्ये काय तुमचं नाव कुठं कुठपर्यंत नेईल, काय वाटतं?
आताच खूप नाव वरती नेला, येणाऱ्या काळामध्ये खूप अपेक्षा आहेत त्याच्याकडून, तो अपेक्षा आमची पूर्ण करून दिली आमची इच्छा आहे.
बरोबर. आणि दाती पण पूर्ण झाल्या ना?
हा, पूर्ण जाती झालाय.
बरोबर. आता त्याचा बॉडी स्ट्रक्चर बघायला गेला ना, कुठेतरी एक अ, जसं जयेशदादा पाटील यांच्या जवळजवळ छोटा सोन्या होता ना, त्याच्यासारखे शिंग आहेत, बॉडी स्ट्रक्चर पण तसं आहे, खाली कलरमध्ये वेगळा आहे. पण कुठेतरी अशा याची ना बैला म्हणजे त्यांना खूप पल असतं असे लोक बोलतात, काय वाटतं तुम्हाला?
काय बैल पल बैल आहे त्याला चालवणे बिलवणे पोरांची मेहनत आहे, त्यामुळे बैल पलतो.
बरोबर. कसं काय नियोजन कसं असतं घरी?
नियोजन काय नाही, आम्ही तिघं, मी, नयन, पतेश आणि आमचं सुभाष शेठ, आम्ही तिघा जणांना नियोजन करत असतो. बाकी काय बारीक आमची पोरं असतात ती बैल चालवायला नेतात सकाळ संध्याकाळ, आणि बाकी सर्व ओके.
बरोबर. किती दिवसात पलवता तुम्ही? कारण कुठेतरी आता बरेचसे गारा मला कसं बोलतात ना की अ, अंतर म्हणजे आठ ते दहा दिवसाचा अंतर असला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, हप्त्यातून दोन वेळा बैल पळवतो, ते कुठले पण वार, पण हप्त्यातून दोनच वेळा आम्ही बैल पळवतो. आणि एक दिवस तो आमचा दुसरा बैल आहे बादल, त्याला पळवतो, त्याच्याकडे पण लक्ष दिला पाहिजे.
बरोबर. म्हणजे महिन्यातून चार फेरे पाखऱ्या पलतोय.
हा पळतो.
बरोबर. आता रिटगरच्या मैदानाविषयी काय बोलाल बघा, आज लाईव्ह बंद आहे, पण कुठेतरी आयोजकांना आता काही लोक असे कमेंट करतात की लाईव्ह ठेवायला पाहिजे, पण कुठेतरी त्यांचं पण काही अडचणी असतील म्हणून ते लाईव्ह बंद करतात, काय बोलाल तुम्ही?
नाही, जरा इलेक्शनचा टाईम म्हणून जरा लाईव्ह त्यांची बंद असते, ते नंतर रात्री पडते लाईव्ह यायचा नाही काय, पण अतिशय सुंदर असं मैदान रेडकरचा.
बरोबर बरोबर. आणि मला वाटतं लाईव्ह जरी बंद असली तरी गाडा मालकांना काही हरकत नाही, काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही काहीच हरकत नाही बघा, जे कमेंट करतात त्यांना हरकत असतो, गाडा मालकांना हरकत नसतं.
बरोबर
ते का आता कमेंट करा त्यांची तो आपण हात नाही बांधून ठेवू शकत
बरोबर. आता जसं आता सांगितलं तुम्ही पुढचं नियोजन पण होणार आहे. आता बोनिवली पण आहे, भरपूर सारी मैदानं मुंबईला भरपूर सारी मैदानं या सीझनला बघायला मिळतात, काय वाटतं तुम्हाला?
आहे ना. खूप अशा अतिशय सुंदर मुंबईचा खेळ चालू आहे. प्रेमी गुलामी श शर्ती होतात सर्वांच्या. आज पायऱ्यात तर उद्या अपोजिटला, उद्या अपोजिटला तर आज पायऱ्यात, असे पण पलतात.
बरोबर. तर पूर्वीचा हा खेळ नव्हता, पण पूर्वीचे जे गाडा मालक आहेत ना त्यांना कुठेतरी हा खेळ नाही आवडत आताचा, काय बोलाल तुम्ही? कारण त्यांची ते विचारधारा होती ना ती वेगळी होती. पण आत्ता बघा अशा मुलं जे आपलं आता पायऱ्या करून उद्या गाडी खेळतो ना, लगेच दुसऱ्या दिवशी पण पायऱ्यामध्ये येतो. याच्यामध्ये याच्या मुलं ना कुठेतरी भांडणं नाही होत, कारण एक राग असतो ना मनामध्ये तो निघून पण जातो. काय बोलाल तुम्ही?
काय नाही, भांडणं कशाला झाली पाहिजेत. प्रेमा प्रेमापोटी खेळ आहे, प्रेमापोटी खेळ करायला पाहिजे. बैल पलतात, माणसाही बोलून काय
बरोबर आहे. आता ज्या प्रकारे आपल्या मुंबईचा खेळ चालला आहे, आता जसा एखादा बैल थंडीच्या वेळेला जास्त पळतो, एखाद्या वेळेला गरमीचे जास्त पळतो, तसं काही पाखऱ्याचा आहे का कायम पळणारा बैल आहे?
नाही, कायम पळणार बैल आहे. आम्ही कायम बघत होतो पाखऱ्याला, ब पाखऱ्या कायम पळत होता.
बरोबर. आता जाता तर पुन्हा एकदा तुमची जी गाडी पळते त्या नावाविषयी सांगा, कारण मी कायम विचारतो प्रत्येक गाडा मालकाला.
श्री गणेश प्रसन्न स्वर्गीय प्रकाश बारकू म्हात्रे कामोठे पनवेल या नावात आमची गाडी पलते.
बरोबर. आता मागच्या वेळेला आपण पण मुलाखत घेतलेली, कुठेतरी एक एखादी कमेंट आली की कुठेतरी एक चांगली वस्तू तुमच्या दावणीला आलेली आहे, त्या दादांनी कमेंट केली होती.
हो, खूप चांगली अशी वस्तू आमच्या दावणीला, आम्ही त्या वस्तूच घ्यायचे मार्गाला होतो, पण मुंबईचीच आम्हाला वस्तू भेटली, अतिशय सुंदर अशी वस्तू भेटली आम्हाला. आम्हाला खूप इच्छा आहे का तो आमचं नाव खूप वरती नेईल.
बरोबर. कारण कुठेतरी तुम्हाला अख्खा महाराष्ट्र नाही फिरायला लागला, मुंबईच्या मुंबईमध्ये वस्तू भेटली,
हो, मुंबईची मुंबईला ना त्यांचं आणि आमचं गाव खूप जवळ आहे, पाच दहा मिनिटात जवळचं संबंध म्हणजे आमचे बटरच्या गळ्यात पाखऱ्या पळायला, त्यामुळे आमचे संबंध आहेत त्यांच्याशी.
जवळचे संबंध आहेत. बरोबर आहे. आता बटरचा बिटरचं काही नियोजन असतंय का नाही पाखऱ्यासोबत? आता मागं दादांनी सांगितले की कुठेतरी ही गाडी पण पळणार होती,
नाही, बटर आता सध्या वरती आहे, बटर खालती आला का एकशे एक टक्का आम्ही नियोजन करू. बटर काय आमच्या घरचाच बैल आहे, तो आम्ही कधी पण घालू.
घरचीच गाडी पळेल. चला, आजच्या गुलालासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आणि टिटवी आणि पाखऱ्या ही गाडी पळवली त्याच्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून कौतुक.
तुमचं पण धन्यवाद.